हातकणंगले लोकसभा मतदारसंघात राजकीय पक्षांकडून जाहीर सभा किंवा कोपरा सभा होणार आहेत. त्यामुळं महापालिका प्रशासनानंही राजकीय सभांसाठी ठिकाणं आणि त्यांचं भाडं निश्चित केलंय. जाहीर सभांसाठी इचलकरंजीत 60 ठिकाणं तर कोपरा सभांसाठी सुमारे 100 ठिकाणं निश्चित झाली आहेत.
लोकसभा निवडणूक प्रचाराची दिवसेंदिवस रंगत वाढतीये. पहिल्या टप्प्यात वैयक्तिक गाठीभेटी तसंच छोट्या मोठ्या कार्यक्रमांना उमेदवार हजेरी लावतायत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इचलकरंजी हे सर्वात मोठं शहर आहे. सर्वच उमेदवारांचं या शहरावरील मतदानावर लक्ष आहे. त्यामुळे राजकीय पक्ष आणि उमेदवारांकडून इचलकरंजीत जाहीर सभा आणि कोपरा सभा होतातच. या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासनानं अशा सभांसाठी जागा आणि त्याचं भुईभाडंही निश्चित केलंय. संत नामदेव भवन मैदान, अण्णाभाऊ साठे मैदान, जवाहरनगर पाण्याची टाकी परिसर, शहापूर चौक, थोरात चौक, वर्धमान चौकाजवळील वंदे मातरम क्रीडांगण आणि श्रीमंत घोरपडे नाट्यगृह अशी 7 ठिकाणं जाहीर सभांसाठी निश्चित करण्यात आली आहेत. त्यासाठी 7,000 रुपये भाडं भरावं लागेल. तर कोपरा सभांसाठी इचलकरंजीत तब्बल 100 ठिकाणांची यादी तयार झाली असून त्यासाठी 1,000 रुपये भुई भाडं महापालिकेला द्यावं लागणार आहे. या जाहीर सभा आणि कोपरा सभांचं भुई भाडं निश्चित झालं असलं तरी इतर करही भरावा लागणार आहे. मंडप उभारणीला प्रति चौरस फुटासाठी 5.5 रुपये शुल्क भरावं लागणार आहे. एकूणच निवडणुकीच्या प्रचारातून इचलकरंजी महापालिका उत्पन्न मिळवणार आहे.